आता सर्वांना मिळणार एक रुपयात गॅस सिलेंडर. होय, तुम्ही जी गॅसची टाकी वापरता ती फक्त एका रुपयाला मिळणार. एका महिलेने लावला सगळ्यात मोठा शोध, ज्यामुळे सर्वांना गॅस सिलेंडर फक्त एक रुपयात मिळणार. देशातील एकशे चाळीस कोटी जनतेचा फायदा होणार आहे. या महिलेने असा शोध लावला ज्यामुळे एक रुपयात गॅस सिलेंडर मिळणार आहे, ज्यामुळे या महिलेला कोटी रुपयांचं बक्षीस मिळालं आहे. हे गरीब महिलेने नवा शोध लावला ज्यामुळे तुमचा लागणारा गॅस सिलेंडर फक्त एक रुपयात मिळणार. एक महिला जिने अशी टेक्निक शोधून काढली की ज्यामुळे तुम्ही जो हजार रुपयाचा गॅस सिलेंडर आणता तो तुम्हाला फक्त एक रुपयाला पडणार आहे. तुम्ही कितीही स्वयंपाक करत असा, तुम्ही रात्रंदिवस गॅस चालू ठेवा, पण गॅस संपायचं नाव घेणार नाही. देशात पहिल्यांदाच गॅस संदर्भात लावलेला हा शोध सगळ्याकडे व्हायरल झाला. जेव्हा गॅस कंपनीचे अधिकारी या महिलेच्या घरी याची तपासणी करायला गेले तेव्हा त्यांनी जो रिझल्ट पाहिला तो रिझल्ट पाहिल्यानंतर त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. गॅस कंपन्या आता करोडो रुपये देऊन तिची हा शोध विकत घ्यायला तयार आहे, पण त्या महिलेने शोध विकायला नकार दिला. ती म्हणाली, ही हा जो शोध आहे हा मी सगळ्या महिलांना सांगणार, सगळ्या लोकांना सांगणार, आणि त्यामुळे ते टेक्निक संपूर्ण देशात व्हायरल झाली. आता गॅस सिलेंडर तुम्हाला फक्त एक रुपयाला पडणार, कारण की तुमचा गॅस सिलेंडर वर्षभर चालणार. लक्षात घ्या, तुमचा जो गॅस सिलेंडर आहे तो तब्बल वर्षभर चालणार. एका महिलेचा असा शोध, एक रुपयाची अशी वस्तू वापरा की ज्यामुळे गॅस सिलेंडर संपणार नाही. एका महिलेने लावलेल्या शोधामुळे संपूर्ण देशात कौतुक होत आहे. आता तुम्हाला जर ती टेक्निक वापरायची असेल तर सगळं सविस्तर आपण तुम्हाला सांगणार आहोत. या महिलेने अशी कोणती टेक्निक शोधली की ज्यामुळे गॅस सिलेंडर एकदा लावला का तो वर्षभर चालतो, गॅस सिलेंडर एक रुपयाला कसा पडतो, महिलेने नेमकं असं काय केलं की ज्यामुळे गॅस कंपनीने करोडो रुपयाचं बक्षीस दिलं. तुम्ही जर घरात गॅस सिलेंडर वापरत असाल, तुमचा गॅस सिलेंडर लवकर संपत असेल, तुमचा गॅस सिलेंडर लवकर संपू नये, तुमचा गॅस सिलेंडर एक रुपयाला कसा पडेल हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ अजिबात बंद करू नका. एक महिला जिने लावला देशाच्या इतिहासातला सगळ्यात मोठा शोध, ज्यामुळे आता प्रत्येकाला गॅस सिलेंडर एक रुपयाला पडणार. सावित्री नावाची एक महिला अतिशय छोट्या गावात राहायची. तिची परिस्थिती अत्यंत जेमतेम, घरात दरिद्री कायमची, नवरा मोलमजुरी करून जेमतेम घर चालवायचा. ती खेड्यात राहत असल्यामुळे त्यांच्याकडे चूल देखील होती, चुलीवर स्वयंपाक करण्याची पद्धत होती. पण दोन वर्षापूर्वी त्यांनी गॅस कनेक्शन आणलं, गॅस सिलेंडर आणला. तिने जणू तिच्या आयुष्यात मोठा बदल झाला. चुलीच्या धुरानं तिला नकोसं व्हायचं, प्रचंड त्रास व्हायचा. पण जेव्हा तिच्या घरात गॅस शेगडी आली, तिच्या आयुष्यातला तो धूर कायमचा गेला असं तिला वाटलं होतं. पण इथंच मोठी अडचण आली. पहिला आणलेला गॅस सिलेंडर संपला, दुसरा गॅस सिलेंडर आणण्यासाठी तिच्याकडे पैसे नव्हते. तिने कसे तरी पैसे जमवून नंतर गॅस सिलेंडर आणला, पण तो लवकर संपला. तिचा एकदा गॅस सिलेंडर संपला की तो आणण्यासाठी सहा सहा महिने थांबावं लागायचं. मग मधल्या काळात ती पुन्हा चुलीवर स्वयंपाक करायची, पुन्हा तोच धूर, तोच त्रास. आयुष्यात तिची दिशा, नशीब तिचं सगळं खराब झालं होतं. चुलीच्या धुरामुळे तिचं आयुष्य खराब होत होतं. मग अचानक तिला एक आयडिया सुचली आणि याच आयडियामुळे संपूर्ण देशाचा फायदा होणार होता. एकशे चाळीस कोटी जनतेला गॅस सिलेंडर आता एक रुपयापेक्षा कमी मिळणार होता.
तिने असा शोध लावला की गॅस कंपन्या हैराण झाल्या. गॅस कंपन्या देखील करोडो रुपये तयार करायला तिला द्यायला तयार झाले. मग काय शोध लावला की ज्यामुळे गॅस सिलेंडर वर्षभर संपलाच नाही. एके दिवशी तिला भरपूर त्रास झाला. तिने कंटाळून तिने एक विचार केला की गॅस सिलेंडर का जास्त चालत नाही? हजार रुपयाचा गॅस सिलेंडर आहे तर तो आपण एक रुपयाला कसा करू शकतो किंवा गॅस सिलेंडर जर वर्षभर चालला तर कशा पद्धतीने होऊ शकतं? तर याच्यामध्ये मग तिने विचार केला की याच्यामध्ये कंपनीची चूक आहे की आपली चूक आहे. नवरा बायको आणि एक लहान मूल असं छोटंसं कुटुंब, मग इतक्या लवकर गॅस कसा संपतो असा विचार तिने करायला सुरुवात केला. आता जो विचार करायला तिने सुरुवात केली होती, तिला काय माहिती होतं की या विचारामुळे, तिच्या टेक्निकमुळे संपूर्ण देशात तिचं नाव होणार होतं. गॅस कंपन्या देखील तिचं कौतुक करणार होते. एक रुपयामध्ये सगळ्यांना गॅस सिलेंडर मिळणार होतं. मग तिने अशी काय टेक्निक शोधली, काय तिची पद्धत असणार होती की ज्यामुळे देशाला फायदा होणार होता, की ज्यामुळे गॅस कायमस्वरूपी चालणार होता. आता सगळ्यात महत्वाची माहिती पाहूयात. तिच्या मनात आलं, एक दिवस ती अशीच बसली होती, तिचा गॅस सिलेंडर नेहमीप्रमाणे संपला. चुलीवरती स्वयंपाक करत होती, फुंकणीने हवा घालत होती. हवा घालता घालता तिच्या डोक्यात एक विचार आला. धुराचा एक प्रचंड लोट तिच्या नाकापाशी आला. तिला प्रचंड खोकला आला आणि त्याच वेळेस तिच्या डोक्यामध्ये एक विचार चमकला. ती आधी विचार करत होती की गॅस सिलेंडर घ्यायला पैसे नाहीयेत आणि पैसे कमवायला पाहिजेत, पण पैसे एका लिमिटच्या पुढे कमवता येत नाही. मग तिच्या मनात थोडासा वेगळा विचार आला जो आजपर्यंत कुणीच केला नव्हता आणि याच विचार याच विचार तिच्या शोधाचा पाया होता. तिच्या मनात आलं, हा जर गॅस सिलेंडर जास्त दिवस चालला तर मला गॅस सिलेंडर एक रुपयाला पडेल, मला चुलीवर स्वयंपाक करण्याची गरज लागणार नाही, माझा त्रास वाचेल. आणि हाच विचार, तो जो शोध होणार होता हा त्याचा पाया होता आणि याच पायावर तो शोध रचला जाणार होता. समस्येचं मूळ शोधायचं ठरवलं. सावित्री कामाला लागली. तिनं विचार केला, तिने आधी विचार केला की कोणत्या टेक्निक आहेत, असं कसं करता येईल की ज्यामुळे गॅस लवकर संपणार नाही, असा तिने विचार करायला सुरुवात केली. तिच्याकडे एक छोटासा मोबाईल होता, स्मार्टफोन होता, त्याच्यामध्ये कधी कधी इंटरनेट असायचं. तर ती त्यावरून थोडंसं सर्च करत होती. सर्च करता करता लक्षात आलं होतं की गॅस जास्त काळ चालावं म्हणून काही शोधण्याच्या आधी तिनं असा विचार केला की अशी काही कारणं शोधली पाहिजे की कशामुळे नेमकं लवकर गॅस संपतो, असं तिनं शोधलं. गॅस चा-, जास्त चालण्यासाठी काय करायचं, याआधी गॅस लवकर का संपतो याची कारणं तिने शोधायला सुरुवात केली आणि ती कारणं शोधली, त्यावर उपाय शोधला आणि त्यामुळे एक रुपयाला गॅस सिलेंडर आता मिळतोय, करोडो रुपयांचं बक्षीस तिला मिळतंय. तिनं पाहिलं, सगळ्यात मुख्य गोष्ट तिने केली, सगळ्यात पहिला विचार केला की आपण आधी हे शोधायला पाहिजे की गॅस लवकर का संपतो, असा तिने विचार केला. मग नेमकं चूक कोणाची असती, आपल्या चुकीमुळे गॅस लवकर संपतो की कंपनीची काही चूक असती की अजून काही वेगळं कारण असतं. तिने आजूबाजूच्या बायकांना विचारलं, जितकी तक्रार होती तिने अभ्यास करायला सुरुवात केलं. तिने पाहिलं एक मोठं कारण होतं गॅस सिलेंडर घेत असतानाच पहिलं कारण तिला सापडलं. जे तीन कारण तिला सापडले त्यातलं तिसरं कारण नव्याण्णव टक्के वेळा गॅस लवकर संपण्यामागचं मुख्य कारण असतं. तिने पाहिलं की गॅस डिलिव्हरीला वाला जेव्हा गॅस सिलेंडर घेऊन येतो, गॅस सिलेंडर घेऊन येतो, तेव्हा तो खूप घाईत असतो. आपण फक्त गॅस सिलेंडर घेतो, पैसे देतो, पण आपण कधी विचार केला आहे का की पूर्ण आपल्याला गॅस मिळतोय का? तर हा तिसरा प्रश्न कदाचित कोणाला तरी हास्यास्पद वाटेल, गॅस आपल्याला बरोबर मिळतंय की नाही, आपण हे कसं चेक करायचं? पहा, तिने माहिती वाचली, तिच्या एक धक्कादायक गोष्ट लक्षात आली. प्रत्येक सिलेंडरवर कंपनीनं स्पष्ट लिहिलेलं असतो की ग्राहकांनो कृपया डिलिव्हरी घेताना सिलेंडरचं वजन तपासून घ्या. सावित्रीने पहिलं कारण सापडलं होतं, तिच्या लक्षात आलं होतं की गॅस सिलेंडर तुम्ही ज्यावेळेस घेत असता तर त्यावेळेस सिलेंडरवाला ज्यावेळेस येईल तर त्याला थांबवलं पाहिजे, बाजूच्या किराणा दुकानात किंवा वजन काटा आणून सिलेंडरचं वजन केलं पाहिजे. जेवढं वजन त्या गॅस सिलेंडरवर लिहिलेलं आहे तेवढं बसतं नाही, ते एकदा चेक करायला पाहिजे. नव्याण्णव टक्के लोक हे करत नाही आणि तिला ते समजलं होतं असं तिच्या लक्षात आलं. बऱ्याचशा गॅस सिलेंडरचे वजन जे असतात ते कमी असतात आणि म्हणजे येतानाच गॅस कमी येतो आणि मग तो चालणार तरी कसा हे तिच्या लक्षात आलं होतं. गॅस सिलेंडरमध्ये तिथं थोडाफार गॅस कमी झालेला देखील तिच्या लक्षात आलं. सावित्रीच्या लक्षात आलं. पहिलं सगळ्यात मोठं कारण म्हणजे अंडरवेट गॅस सिलेंडर, म्हणजे वजनाला कमी असणारा गॅस. आपल्यापैकी नव्याण्णव टक्के लोक गॅस सिलेंडर घेताना त्याचं वजन कधीच तपासत नाही. आपण कंपनी विश्वास ठेवतो. अनेकदा मधल्या सकाळी गॅस चोरीचे प्रकार घडतात. गॅस कंपनीकडून वजनात चूक होऊ शकते. विचार करा, जर प्रत्येक सिलेंडर मागे तुमचा एक दीड किलो गॅस जरी कमी मिळाला तर सिलेंडर लवकर संपणार. पहिलं कारण तिला सापडलं होतं, त्यावरचा उपाय तिने केला होता की प्रत्येक वेळेस ज्यावेळेस नवीन गॅस सिलेंडर येईल तर तो तातडीनं त्याचं वजन करून घ्यायचं होतं. आता आणखी दोन मुख्य कारण ते सापडणं बाकी होतं आणि त्यातले शेवटचं कारण जे होतं ते सगळ्यात भयंकर होतं. आता सावित्रीने वजनाचा घोटाळा शोधून काढला. तिचा गॅस अपेक्षेपेक्षा लवकर संपत का होता तिचं कारण तिला कळून चुकलं. आठून कुठून तरी कारण आहे याची कल्पना दिली होती. तिने आता गॅस सेटअपवर लक्ष केंद्रित केलं. रात्री सगळी भयानक शांतता झाल्यावरती गॅस सिलेंडर जवळ गेली. एक बारीक आवाज येत येत होता. आता रात्री झोपले असताना तिला दुसरं कारण उघड होणार होतं. तिला आवाज आला, तो आवाज गॅस लिकेजचा, म्हणजे गॅस गळती झाल्याचा वाटत होता. म्हणजे गॅसचा मोठा वास येणे, रेग्युलेटरमधून पाईप किंवा शेगडीच्या बटनातून अगदी सूक्ष्म गळती होत होती. कोणाला कळत नाही, पण थेंबे थेंबे तळे साचे असा थोडा थोडा गॅस गळून तुमचा गॅस रिकामा होतो. सावित्रीने एक उपाय शोधला. एका वाटीत पाणी घेतलं, थोडा साबण डिटर्जंट टाकून फेस केला आणि फेस बोटात घेऊन बोटानं रेग्युलेटरच्या जॉईंटवर, पाईपच्या दोन्ही टोकांवर, शेगडीच्या बटनांवर खाली लावला. बुडबुडे दिसले तर समजून घ्या गॅस लिकेज आहे. नसेल तर जसं आपण पंचर काढतो तसं पंचर काढताना तुम्ही बघितलं असेल, कुठली ट्यूब जी आहे ती पाण्यात बुडवली की बुडबुडे येतात आणि तिथे पंचर आहे असं समजतं. मग तिथेच रेग्युलेटरच्या जॉईंटला, पाईपच्या जॉईंटला जिथे जिथे तुम्ही तिथं वाटतं तिथं तिथे लावून घ्यायचं आणि त्यानंतर मेकॅनिकला बोलून घ्या. हे दुसरं मोठं कारण होतं. दोन चोर सापडले होते. तिसरा चोर जो गॅस गळतीचा आहे तो वाया होणं ते आहे. तर तिसरा जो गोष्ट होती, तिसरी जी गोष्ट होती ती म्हणजे शेगडीची ज्योत किंवा फ्लेम निळ्या रंगाऐवजी पिवळसर कलरचे दिसते. बऱ्याच घरांमध्ये आपण पाहिलं असेल की ज्योत जी आहे ती नंतर नंतर पिवळी होते किंवा लालसर होते किंवा ज्योत कमी होते. तर अशा वेळेस तुमच्या ज्या बर्नरच्या नोझलमध्ये आहे तर तो गॅसच्या मध्ये कचरा गुंतलेला असतो आणि ज्यामुळे तुमचा गॅस हा कमी येत असतो. मग होतं काय की आपण नोझलमधून काय होतं, गॅस येत नाही तर गॅसची गळती होत राहते आणि तुमची फ्लेम कमी होत राहते. तर त्यामध्ये सुई जर घातली तुम्ही गॅसच्या खाली, नोझलच्या खाली तिथे जर सुई जर घातली, दोन तीन वेळा असं केलं तर त्यातली जी काजळी आहे किंवा कचरा आहे तो निघून जातो आणि त्याने शेगडी जी आहे ती पुन्हा पूर्ववत चालू लागते आणि या प्रकारे तुमचा गॅस वाचू शकतो. तर अशा प्रकारे या महिलेने अशी गोष्ट शोधलेली आहे. आता याने तुमचा गॅस बराच वेळ चालू शकतो. म्हणजे जेवढं आता तुम्ही पहिल्यांदा वजन चेक करा, दुसरी गोष्ट तुम्ही तुमच्या गॅसची गळती होत असेल तर मेकॅनिकला बोलवा, तिसरी गोष्ट तुमच्या त्या गॅसच्या नोझलमध्ये सुई घालून तुमचा जो कचरा आहे तो बाहेर काढा. या तीन गोष्टी जरी केल्या तरी तुमचा गॅस बराच दिवस चालणार आहे. आणि एका दृष्टीने जर तुमचा गॅस बराच दिवस चालला तर तुमचा गॅस एक रुपयाला त्या ठिकाणी पडू शकतो. तर असं तिनं म्हटलेलं आहे. तर नक्कीच हा शोध संपूर्ण देशासाठी फायद्याची गोष्ट ठरलेला आहे, ज्यामुळे या महिलेचं कौतुक संपूर्ण देशात होत आहे. आता तुम्हाला तुमच्या गॅसविषयी काय अनुभव आलेले आहेत, गॅस सिलेंडरची किंमत किती असायला पाहिजे, तुमचा गॅस लवकर संपतो का, किती दिवसात संपतो, तुमच्या त्याविषयी काही तक्रारी आहे का, नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त महिलांना, शेजारी, नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.